ahmednagar शहरातील प्रभाग अकरा मध्ये ज्येष्ठ नगरसेवक नज्जू पैलवान यांच्या मागणीनुसार महापालिकेच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. ahmednagar शहरातील प्रभाग अकरा मध्ये बाबा बंगाली परिसर, झेंडीगेट, रामचंद्रकुंड, नालसाब चौक, जीपीओ रोड, हमालवाडा, चार नंबर शाळा परिसर आदी भागात मोठ्या प्रमाणात कचरा साचला होता. तर हा परिसर अस्वच्छ झाला होता. त्यामुळे आपला प्रभाग परिसर स्वच्छ आणि सुंदर असावा, तसेच नागरिकांना आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ नये यासाठी या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवावी अशी मागणी ज्येष्ठ नगरसेवक नज्जू पैलवान यांनी ahmednagar महानगरपालिकेकडे केली होती. नगरसेवक नज्जू पैलवान यांनी केलेल्या मागणीनुसार मनपाच्या वतीने प्रभाग अकरा मध्ये संबंधित भागात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत प्रभागातील नागरिकांनी देखील सहभाग नोंदवत प्रभाग स्वच्छतेसाठी सहकार्य केलं. यावेळी मनपा उपायुक्त प्रदीप पठारे, नगरसेवक नज्जू पैलवान तसेच मनपा कर्मचारी, स्थानिक नागरिक उपस्थित होते. ज्येष्ठ नगरसेवक नज्जू पैलवान हे आपल्या प्रभागातील जनतेला विश्वासात घेऊन विकासाची कामे मार्गी लावतच आहे. त्याचबरोबर विकास कामांसोबतच प्रभाग स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यात देखील नगरसेवक नज्जू पैलवान यांचा पुढाकार असल्याचं दिसून येते. तर या स्वच्छता मोहिमेबाबत मनपा उपायुक्त प्रदीप पठारे तसेच नगरसेवक नज्जू पैलवान यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज ahmednagar महापालिका हे, अ, प्रभाग क्रमांक अकरामध्ये अ, नज्जू पैलवान ज्येष्ठ नगरसेवक यांचे अ, मागणीनुसार या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात येत आहे. या ठिकाणी जो काही परस परिसर आहे तो सर्व परि परिसर या स्वच्छते मोहिमेमध्ये स्वच्छ करण्यात येईल. त्याचप्रमाणे अतिक्रमण मोहीम ज्या ठिकाणी अ, नादुरुस्त गाड्या आहेत किंवा टपऱ्या लावलेल्या आहेत त्याही बाजूला करण्याचं काम या ठिकाणी करण्यात येणार आहे.
हे आमच्या वार्ड अकरामध्ये फार दिवसापासून चाललं होतं स्वच्छता मोहीम घ्यायची. ह्याच्यासाठी मी पठारे साहेबांना प्रयत्न प्रयत्न केलं आणि त्यांना सांगितलं असं सगळं. त्यांनी सांगितलं तुमचं लेटर द्या म्हणून. त्यांनी सगळे नगरसेवकाला बोलवलेलं आहे, पण नगरसेवक येत नाही. आणि असं आहे, वीस दिवस आमचे राहिलेले, तसं काही नाही, वीस दिवस नाही राहिले तर मी नगरसेवक आहे, तुम्ही येऊ शकता आमच्याकडं आणि मी मी काम करणार, कारण का मी सत्तेचाळीस वर्ष झाले निवडून येतो म्हणून. आणि माझं कामाची पद्धत सगळ्या नगरसेवकाची वेगळी आहे. आता हे याच्यासाठी <clears throat> स्वच्छता मोहीम केलेली आहे, याच्यासाठी कुणी आलं बी नाही. आता ह्यांनी सगळं काम केलं, बिचारे काम करतात आणि ते हिशोबाने पालिकामध्ये जर रिटायर झाला तर कामगार बी घेत नाही, कॉन्ट्रॅक्ट लाईनला टाकून दिलेलं आहे. याच्यासाठी हे आता आहे. पण अजून पाच वर्षांनी तर म्हणून मला असं वाटतंय की माणूस मिळून पडलेला आहे तर त्याला उचलणार नाही, असा टाईम येणार आहे. तर ह्याच्यासाठी आज नगरसेवक जे आहे त्यांच्यासाठी पुढं प्रयत्न करा, चांगले नगरसेवक निवडून द्या, कोणाला निवडून देऊ नका. आणि नगरसेवक पद गेलं बी तर आम्ही तुमच्यासाठी बसलेले, तुम्ही या माझ्याकडे, मी तुमचं काम करणार. आता स्वच्छता अभिमान केल्यावर हे सगळे लोक आलेले काम करतात, काम करणार. आणि नगरसेवक पुढं पुढं इलेक्शन आहे, ते झाल्यावर त्याचे पहिले मी तुमचं काम करणार. आता हे पठारे साहेब आले, ह्यांनी काम करून दिलं, त्यांचा <clears throat> त्यांचा अभिमान करतो मी.
प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.